हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर किचनमध्ये खूप जास्त पसारा पडलेला आहे, तर अगोदर मला ते काढायचं आहे, मग त्यानंतर पुढची कामं करू. तर आज किचनमध्ये खूपच जास्त पसारा झालेला आहे, म्हणजे काही डब्बेही मी घेतलेले होते जे रिकामे झालेले आहेत आणि काही भांडे क्लीन करायचे ठेवलेले होते. म्हणजे मी सकाळपासून दुसऱ्याच कामात लागले. फरशी वगैरे पुसायची होती, वेदिका आल्यानंतर ते पण कामं आम्ही करून घेतले. तितक्यात मसाला डब्बाही मला क्लीन करायला घ्यायचा होता आणि तसं तर ते सगळे मसाले एकत्र झालेले होते. थोडासाही डबा चुकूनही पडला ना सगळे मसाले एकत्र होतात, मग त्यावेळेस सगळंच काढलेलं आहे ते. आणि तसं तर चार आठ दिवसाला मी क्लीन करतच असते. त्या डब्यामध्ये मसाले पडतच असतात आणि किचनमध्ये असल्यामुळे ना ते ऊब वाब लागल्यामुळे खूप जास्त चिकटपणा येतो त्या भांड्याला, त्यामुळे ना अधूनमधूनही क्लीन करणं गरजेचं होतं. तर सगळे भांडे घासून झालेले आहेत, किचन काउंटी स्वच्छ मी करून घेतलेला आहे. म्हणजे पूर्ण किचन दोन वेळा क्लीन होता, अशा प्रकारे पूर्ण किचन मी धुवून घेत असते. तर झालेलं आहे सगळं क्लीन, चकाचक झालेले आहे माझी किचन. आता पुढची कामं बघूया. तर शेरूला बघितलं मी, शेरू केव्हापासनं दारावरती मुंडकं ठेवून झोपलेला आहे, म्हणजे उठतच नाही आहे, दररोज घरीच राहत नाही. आणि आज आहे तर याचे नखरे बघा, तिथून उठतच नव्हतं. चपाती टाकली, हे टाकलं, ते टाकलं, काही खायचं पण नव्हतं त्याला. नंतर मी ताक टाकलं, मग ताक पितो आवडीनं, म्हणजे चपाती भाकर खात नाही. आता बाहेरच फिरत असतो, पोट भरूनच असतं त्याचं, कुठं कुठं काय काय खातो. घरी आल्यानंतर काहीच खायला आवडत नाही आहे त्याला, फक्त ताक किंवा दूध काही थोडंफार टाकलं की मग खातो, मग निवांत साईडला जाऊन झोपत असतो. तर इकडे किचन वाट्यावरचंही पाणी हडकलेलं आहे आणि मसाले डब्बाही सुकलेला आहे, म्हणजे वाट्या वगैरे तर सगळ्या घेतल्या आणि मसाले मी भरून ठेवत आहे. म्हणजे छोट्या छोट्या वाटीत मी काढून ठेवलेलं होतं आणि ते ट्रेमध्ये ते वाट्या ठेवलेल्या होत्या. तर मला हात लागलं की आणखीन ते पडणार आहे आणि घरभर मसाले होणार आहेत, तर संग संग भरून ठेवत आहे मी. तर हे मसाला डब्याचंही काम झालेलं आहे आणि मी तांदूळ, उडीद डाळ हे सगळं भिजत घातलेलं होतं. तर आता मला बेटरी बनवून ठेवायचं आहे, म्हणजे उद्या इडली किंवा dosa बनणार. त्या अगोदर मी इकडे बनवत आहे चिवडा, म्हणजे चिवडा संपलेला आहे आणि दीपकचा खूप फेवरेट आहे. दीपकचाच काय सगळ्यांना चिवडा खूप आवडतो, फक्त दीपकचं नाव आहे, खाणार सगळेच आहोत. तर इकडे चिवडा बनवण्यासाठी सगळी सामग्री मी अगोदर जमा करून घेतलेली आहे, म्हणजे शेंगदाणे, डाळवं, मसाले हे सगळं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे खूप सारा. तर इकडे अगोदर मी पॅन ठेवलं, पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि शेंगदाणे टाकले आहेत, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवलेला आहे. चिवड्याचा मसाला बनवतो वेळेस ना जास्त गॅस फुल करायचा नाही आहे, मध्यम गॅसवरती हा चिवड्याचा मसाला मी बनवून घेत आहे. तिकडे मोठं मी टोपलं घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये मुरमुरे व्यवस्थित, म्हणजे चिवड्याचा जो मसाला आहे ना ते व्यवस्थित मिक्स करता येईल यामध्ये, म्हणून थोडंसं मोठं तिकडं भांडं किंवा टोपलं जी ही वस्तू आहे ती मोठीच घ्यायची आपल्याला, मोठ्या आकाराची. आणि सर्वात मोठं हे टोपलंच होतं माझ्याकडे. तर यामध्ये मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे आणि तोपर्यंत शेंगदाणे छान तळलेले आहेत. नंतर मी डाळवं टाकलेलं आहे आणि डाळवं जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण ते ऑलरेडी भाजलेलंच असतं. थोडंसं शेंगदाण्यासोबत तळून घेतलेलं आहे. आणि इकडे मी सकाळी शेंगदाणे भाजून ठेवलेले होते चटणीसाठी, तर चटणी काही बनलेली नाही, तर म्हणलं आता बनवूया.
तर इकडं शेंगदाणे घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यामध्ये टाकलेले लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, एक ते दीड चमचा जिरं टाकलेला आहे आणि खूप सारं लसूण टाकलेलं आहे आणि एक अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. याचा फ्लेवर छान येतो चटणीमध्ये, चटणी छान चविष्ट बनून तयार होते. तरी सगळं मी काढून ठेवलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तोपर्यंत डाळवं आणि शेंगदाणे हे पण तळून झालेलं आहे, तर एका ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि या पॅनमध्ये परत मी तेल घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं जास्तच तेल घेतलेलं आहे, म्हणजे चार ते पाच चमचे तेल घेतलं. त्या तेलामध्ये एक ते दीड चमचा जिरं टाकलं आणि तोपर्यंत इकडे मी घेत आहे मसाले, म्हणजे जिरं छान भाजेपर्यंत इकडे मसाले काढून घेतलेले आहेत. म्हणजे आपण नंतर घेण्यामध्ये काय होतं ना, मसाले एकतर मेजरमेंट समजत नाही, कमी जास्त होतं आणि तोपर्यंत फोडणी पण करपायला लागते, म्हणून म्हटलं अगोदर मसाले काढून घेऊ. तर इकडे दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेले आहे, एक ते दीड चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर म्हणजे एक चमचा साखर घेतलेली छोट्या चमच्यानं, गरम मसाला, सुहाना मसाला, एक ते दीड चमचा धना पावडर, सगळे मसाले काढून घेतले. तोपर्यंत जिरं पण छान भाजलेलं आहे तेलामध्ये. नंतर मी यामध्ये कढीपत्ता टाकला खूप सारा. कढीपत्ता छान कडक होईपर्यंत कमी गॅसवरती तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत होईपर्यंत. नंतर यामध्ये खूप सारं लसूण टाकलेलं आहे. लसूण निवांत निवांत भाजत आहे तोपर्यंत बाबांसाठी पाणी गरम केलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जे आयुर्वेदिक काड्या असतात ना ते टाकलेले आहेत. पाणी छान उकळलेलं आहे. नंतर मी ते काड्या टाकल्या, थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, म्हणजे त्याचं जे गर काय आहे ना ते पूर्ण त्या पाण्यात उतरला जातो आणि पाण्याचा कलर एकदम चेंज होतो. म्हणजे काहीतरी आयुर्वेदिक काड्या असतात जे बाबा घेत असतात, त्यामुळे ते पाणी जे आहे ना मी गरम केलेलं आहे अगोदर, म्हणजे बाबा जेवण करायला येईपर्यंत ते छान गार व्हावं. तोपर्यंत लसूण पण छान भाजलेला आहे, म्हणजे छान गुलाबी कलर येईपर्यंत लसूण भाजलेला आहे आणि छान कडक पण झालेला आहे. म्हणजे जेव्हाही आपण चिवड्याचा मसाला बनवतो ना, गॅस कमी ठेवायचा, म्हणजे एकदम छान कडक हे मसाले तळून तयार होतात, म्हणजे छान करपणारी नाही आहेत किंवा नरमही राहणार नाहीत, छान परफेक्ट मसाला म्हणून तयार झालेला आहे. नंतर या मसाल्यामध्ये मी जे तळून ठेवलेले डाळवे आणि शेंगदाणे होते ते टाकलेले आहेत आणि तळून ठेवलेला कांदा होता तो पण टाकलेला आहे, म्हणजे कांदा मी अगोदरच तळून ठेवलेला होता. नंतर यामध्ये सुके मसाले टाकलेले आहेत आणि छान परतून घेतलं. मसाले टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण हे जे पॅन आपण घेतलेलं आहे ते पण खूप जाड आहे आणि गॅस बंदही केला आपण तरी पण मसाले व्यवस्थित भाजले जातील, करपणारे नाहीत ना, कच्चे राहणार आहेत. एकदम परफेक्ट चिवड्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला मी मुरमुऱ्यात टाकला आणि छान मिक्स करून घेतलं. एक एक मुरमुऱ्याला हा मसाला छान लागलेला आहे आणि एकदम टेस्टी चिवडा बनवून तयार झालेला आहे. म्हणजे जेव्हाही चिवडा बनतो ना पूर्ण घरात वास घुमतो याचा आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही जातो, इतका मस्त आणि टेस्टी चिवडा बनवून तयार झालेला आहे. छान मिक्स केलं आणि संग संग मी कवरमध्ये भरलेलं आहे, कारण आता पूर्ण चिवडा हा डब्यात येणार नव्हता म्हणून थोडंसं कवरमध्ये ठेवलेलं आहे आणि थोडंसं डब्यात भरलेलं आहे. म्हणजे हा चिवडा ना संग संग भरून ठेवायचा, असंच आपण ओपन ठेवलं ना याला याचा वास पण जाईल, म्हणजे टेस्ट पण जाईल आणि नरम पडतात मुरमुरे आणि खावंच वाटत नाही, म्हणजे खायला तितका मजा येणार नाही, म्हणून मी संग संग भरलेला आहे. आणि जे भांडे वगैरे आहेत ते धुवून मी संग संग ठेवून दिलेलं आहे, कारण किचनमध्ये खूप स्पेस धरतात हे मोठे मोठे भांडे आणि खाली थोडेसे भांडे झालेले, तर म्हटलं अगोदर इडलीचं बेटर बनवूया, त्यानंतर सगळेच भांडे मी क्लीन करायला घेणार आहे. आणि आज मला लोणी पण काढायचं आहे, म्हणजे साय जमलेली आहे, एक ते दीड तांब्या झालेला आहे आणि तूप पण संपलेलं आहे, म्हणून म्हणलं आज लोणी पण काढावी. आता मिक्सर लावतच आहे. तर इडलीचं बेटर बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ मी सकाळीच भिजत घातलेले होते, म्हणजे आठ तास तरी भिजवणं गरजेचं आहे, तेव्हाच इडली परफेक्ट बनतात. तर इकडं मी तीन गिलास तांदूळ घेतलेले, जे मोठा तांदूळ असतो, आणि एक गिलास उडदाची डाळ आणि एक चमचा मेथीदाणा. या तिन्ही वस्तू मी सकाळी धुवून भिजत घातलेल्या होत्या. आणि आता घेतलेले तिकडे पोहे. पोहे मी इथं अर्धा डबा घेतलेले बघू शकता, म्हणजे एक वाटी पोहे आहे इथे. हे पण धुवून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनिटामध्ये पोहे भिजले जातील, जास्त वेळाला लागणार नाही. आणि डाळ आणि तांदूळ, मेथीदाणा ह्या सगळ्या वस्तू मी धुवून घेतलेल्या आहेत आणि सगळे जिन्नस एकत्र करायचं आहे, म्हणजे बेटर छान वाटलं जातं. आपण फक्त उडदाची डाळच घेतली किंवा फक्त तांदूळच घेतली तर व्यवस्थित वाटलं जाणार नाही ते, त्यामुळे मी सगळे जिन्नस एकत्र केलेले आहेत. आणि इकडे जी चटणीचं मी इकडं बनवून ठेवलेलं होतं ना, ते आणखीन वाटून झालेलं नाही आहे. तर अगोदर मी चटणी बनवते आणि डब्यात भरून ठेवते आणि मगच मी इडलीचं बॅटर बनवायला घेते. तर इकडे चटणी एकदम बारीक अशी वाटायची नाही आहे मला, तसं तरी खलबतमध्येच वाटायची मी अगोदर, पण काय झालं त्याचं दगडच भेटत नाही जे वाटण करायचं आहे, म्हणजे फक्त खलबतच राहिलेलं आहे. बाबा काय केलं ना, ते काहीतरी आयुर्वेदिक काड्या त्यांना वाटायच्या होत्या, म्हणून दगड घेऊन गेले आणि कुठं ठेवले भेटतच नाही ते नंतर, म्हणून मी ते खलबती उचलून बाहेर नेऊन ठेवलं, कारण आता दगड नाही ते त्याचा काय उपयोग इथे किचनमध्ये. आणि आता चटणी वगैरे मी मिक्सरमध्येच वाटत आहे. तर सगळे मसाले तर मी अगोदरच टाकून ठेवलेले होते. तर इकडं मिक्सर मी बंद चालू बंद चालू करत ही चटणी मी वाटलेली आहे, म्हणजे एकदम बारीक आपल्याला वाटायची नाही आहे. आणि आपण एक सतत चालू ठेवल्यानंतर काय होतं, एकदम बारीक होतं ते, म्हणून बंद चालू करत मी ही चटणी वाटलेली आहे. बघू शकता एकदम भरडल्यासारखं केलेली आहे. अशी चटणी छान लागते ही, तसं तरी खलबतमध्ये छान लागते, पण आता काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी मिक्सरलाच वाटत आहे आजकाल. तर बघू शकता एकदम खलबतमध्ये वाटल्यासारखी जी चटणी बनलेली आहे आणि या चटणीचा वास पण खूप छान येत आहे, म्हणजे जसं वाटून ठेवलं ना तीन चार दिवस चालते, सगळ्यांना चटणी खूप आवडते. आणि कधी भाजीला काही ऑप्शन नाही, त्या वेळेमध्ये मी काय करते, दही घेते, दह्यामध्ये चटणी टाकते, थोडासा कांदा कोथिंबीर टाकते आणि जिरं मोहरीची म्हणजे तडका देते. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते, म्हणजे भाजीची गरज वाटत नाही. म्हणून मी चटणी संपल्यानंतर ना संग संग बनवत असते. तर शेंगदाण्याची चटणी बनवून झालेली आहे. आता मी इकडे बेटर बनवत आहे. तर सगळे जिन्नस मी एकत्रच करून घेतलेले, छान मिक्स करून घेतलं आणि लाईट जाण्या अगोदर मी हे वाटून घेते. <laughs> म्हणजे जेव्हा हे असं काही काम करते ना, लाईट मात्र नक्की जाते या वेळेत. आणि बाहेर कपडे वगैरे सगळी कामं जिथल्या तिथं आहेत, म्हणजे ना काहीतरी आपण दुसरी कामं काढली ना, काहीतरी आपण एक्स्ट्राची कामं काढली, त्यामध्ये आपली रेग्युलर कामं मात्र राहून जातात. तसंच झालेलं आहे. आता कपडे काढायचे आहेत, थोडेसे भांडे झालेले आहेत, तर म्हटलं अगोदर बेटर वगैरे बनवूया, जितके भांडे जमतील तितके जमू दे, एकत्रच क्लीन करता येईल. तर इकडं बेटर मी बनवून घेतलेलं आहे, म्हणजे फक्त दोन ते तीन पळ्या हे जिन्नस घेतलं मी आणि थोडंसं पाणी टाकलं. म्हणजे अगोदर तर मी तसंच फिरवलं, नंतर थोडंसं थोडंसं पाणी टाकून मी हे बेटर बनवून घेतलेले. म्हणजे छान असं जितकं जमेल तितकं बारीक आपल्याला हे वाटायचं आहे, म्हणजे छान फुललं जातं. तसं तर आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे असं पसरट तोंडाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित हे बेटर फुललं जातं. कारण आपण खोलगट भांडं घेतलं ना छोट्या तोंडाचं तर व्यवस्थित फुलणार नाही आहे ते, त्यामुळे हे मोठं भांडं घेतलं, म्हणजे एक टोपलंच घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हे बेटर बनवून काढत आहे. वातावरण छान झालेलं आहे, ऊन पण छान आहे आणि एक वेळा उन्हाला गेले ना परत मला आतमध्ये यायचं मन होत नाही. उन्हाला छान सेकत बसावं वाटतं, कारण थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे छान वाटतं उन्हाला. पण आपली कामं मात्र जिथल्या तिथं राहणार आहेत, म्हणून मी <laughs> बाहेर जायचं टाळते. तर इकडं सगळे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं मी संग संग धुवून घेतलं, कारण आता मला लोणी पण काढायची आहे. आणि जे लोणी काढायचं मोठं मिक्सरचं भांडं आहे ना ते आता मी काढणार नाही, विचार केला की यामध्येच काढूया. एकदम मस्त असे बॅटर बनलेलं आहे. तर आता हे जे भांडं आहे ना टप्प भरलेलं आहे बघू शकता, आणि सकाळपर्यंत हे उत्तू जाणार आहे आणि खाली जाणार आहे. म्हणून मी काय केलं आहे, दोन भागात केलं. जे पातेलं आहे त्यामध्ये अर्धं बॅटर घेतलं आणि या भांड्यामध्ये अर्धं ठेवलं आणि थोडासा मी यामध्ये खाण्याचा सोडा टाकणार आहे. म्हणजे आपण उन्हाळ्यात बनवलं ना तर असंच हे छान फुललं जातं, म्हणजे सोडा वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. पण आता हिवाळा आहे ना, थंडीचे दिवस, त्यामुळे व्यवस्थित फुलणार नाही, म्हणून मी थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे चुटकीवर दोन्ही भांड्यामध्ये. छान मिक्स करूया आणि झाकून ठेवायचं आहे. मीठ वगैरे काही टाकायचं नाही. मीठ टाकल्यानं या पिठाला आंबट फुटतं म्हणून मीठ टाकायचं नाही. जेव्हा आपल्याला बनवायला घ्यायचं आहे त्याच वेळेत मीठ टाकायचं आहे. तर थोडासा सोडा टाकून छान मिक्स केलं आणि झाकून ठेवून देऊ आणि सकाळी बघूया याची हालचाल. आता मी इकडं लोणी काढत आहे. तर इकडं दोन तांब्यात मी साय थोडी थोडी काढली, म्हणजे अगोदर एका तांब्यात काढलं आणि ते कुण्यातरी भांड्याच्या आडवं गेलं ना, मला <laughs> म्हणजे लक्षातच आलं नाही, म्हणून मी दुसऱ्या तांब्यात काढली. म्हणजे एकी तांब्या व्यवस्थित इथं साईनं भरलेला नाही आहे, पण तूप नाही आहे ना त्यामुळे मी काढत आहे. तर इकडं हे जे भांडं आहे ना मिक्सरचं तेच घेतलेलं आहे मी स्टीलचं, आणि यामध्येच लोणी काढत आहे. पण जमलं नाही मला, दुबारी तिबारीच कामं झाली आज. यामध्ये मला वाटलं जमेल पण जमलं नाही आहे. परत मला ते जे मोठं भांडं आहे ना जे लोणी काढण्याचं फायबरचं तेच घ्यावं लागलं. तर इकडं पाणी टाकलेलं आहे, नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आता गार पाणीच आहे हंड्यामध्ये, थंडीमुळे ना गारच होत आहे, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी घ्यायची काही गरज नाही आहे. नॉर्मल पाणी मी हंड्यातलं घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्सरला फिरू आणि तसं तर हा डब्बा पण टप्प भरलेला आहे बघू शकता, त्यामुळे ना भीत भीत पाणी टाकलं मी, त्यामुळे लोणी आली आली नसावी, म्हणजे पाणी थोडंसं जास्त टाकलं तर पटकन येते, पण मला वाटलं सांडेल खाली म्हणून मी थोडं थोडंसं पाणी टाकत होते, पण काही जमलंच नाही आहे. परत मला जे फायबरचं मोठं भांडं आहे ना तेच घ्यावं लागलं इथं, कारण जमतच नव्हतं यामध्ये. तर इकडं सगळंच हे जे <laughs> बनवलेलं आहे ना, म्हणजे लोणी काय आलेली नव्हती, मी परत या भांड्यामध्ये हे ओतलेलं आहे पूर्णपणे. आणखीन थोडंसं जास्तच पाणी टाकलं आणि फक्त मिनटामध्ये लोणी आलेली होती, जास्त वेळ लागला नाही. पण मला अगोदर वाटलं धुवायला नको, आता ही भांडी ते भांडे खूप जास्त होतील, त्यामुळे म्हणलं हे भांडे एक धुवायचं वाचेल मला, म्हणून यामध्येच प्रयत्न करत होते, पण मला काही ते जमलेलंच नाही आहे, परत हे घ्यावंच लागलं मला. तर इकडं बघू शकता अगदी मिनटामध्ये लोणी आलेली आहे. तर एका मोठ्या भांड्यात मी काढलेलं आहे, इकडं पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि लोणी काढून मी संग संग गरम करायला ठेवणार आहे. आणि जितके भांडे झालेत ना सगळे भांडे अगोदर मी घासून घेते, कारण आज भांड्याचाच दिवस आहे. आज सकाळपासून फक्त भांडेच पडत आहेत. <laughs> मी सकाळी खूप जास्त भांडे घासले, त्यानंतर आता पण तसेच झालेले आहेत, कारण आपण अशी काही वस्तू करतो ना तेव्हा भांडे खूप जास्त होतात. जसं आता मॉर्निंगला इडलीचा नाश्ता बनणार, त्याचे पण भांडे खूप जास्त एक्स्ट्रा होतात आणि स्वयंपाकही मला करायचं असतं. तर असो, आता आपण असं विचार केला तर खाणार कधी ना. तिकडे पूर्णपणे लोणी काढलेली आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. निवांत निवांत तूप बनत राहील तोपर्यंत मी मिक्सरही पुसून जागेवर ठेवून दिलेला आहे आणि किचन काउंटी स्वच्छ केलेलं आहे तिकडच्या साईडचं. आता इकडे तरी भांडे खूप सारे मला क्लीन करायचे आहे, तर सगळे भांडे उचलून मी वरती ठेवत आहे आणि जे थोडंफार राहिलेलं आहे यामधलं ते पण काढून घेत आहे. म्हणजे कुकरमध्ये, दोन्ही कुकरमध्ये आज मी भात बनवलं, कारण सकाळी जे भात बनवलेलं होतं ना, सकाळी सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर थोडंसं राहिलेलं होतं, परत दुपारी टिफिनला लागणार आहे, परत मी बनवलं, म्हणून दोन्ही कुकर झालेले आहे तिकडं. तर एकाच कुकरमध्ये मी भात केलं दोन्ही कुकरमधलं आणि एक कुकर मी क्लीन करायला घेतलं आणि कढई पण रिकामी करून घेतलेली आहे. आणि इकडं घेतलेलं आहे लिक्विड. लिक्विड अगोदर मी ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे, कारण ते असं आहे ना डिझाईन त्याच्या आतमध्ये बनलेली की व्यवस्थित ते मला क्लीन करताच येत नाही, पण लिक लिक्विड छान आहे, थोडंसं लिक्विड टाकलं आणि क्लीन करून घेतलं तर स्वच्छ झालेलं आहे हे. म्हणजे असे भांडे मी जास्त या भांड्यामध्ये घेत नाही, कारण ती फुटायची भीती असते, म्हणून अगोदर क्लीन करून साईडला ठेवलेलं आहे. नंतर सगळेच भांडे घासून घेतले, धुवून घेतले. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.